मी प्रदीप खोंड, राहणार आमला, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. माझ्या शेतात तुमचं नाव prakash jogekar भाऊ आलेले आहे.
प्रकाश भाऊ जोगेकर.
त्यांनी पॉईंट पाहून दिलेला आहे. आता चार पाच दिवसात आम्ही करणार आहोत ही बोर.
हो,
तर बघू आता काय होते.
त्याचा रिझल्ट टाकणार.
त्याचा रिझल्ट मी व्हिडिओ टाकणार यांना.
ठीक. नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar, पाणीशोधक. आज मी आलेलो आहो, गावाचं नाव काय आपल्या?
आमला, तिवरी आमला.
तिवरी आमला, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आलेलो आहो. दोन दिवसाच्या आधीच दादांचा फोन आलेला होता की यांच्या शेतामध्ये पहा बगीचा आहे, दोन अडीच एकरामध्ये बगीचा आहे. दाखवा बरं बगीचा, बगीचा पूर्ण आलेला आहे. दाखवा थोडं, हा दाखवा इकडे आहे. संत्रा खूप मस्त आहे, बगीचा विकला पण आहे, परंतु आता हे संत्रा तोडल्यानंतर बगीचा चिम घेते, म्हणजे त्याची जी एवढी काही कसर आहे ते निघून जाते. त्याच्यामुळे लुस्तपणा, जसा माणसाला लुस्तपणा येतो तसा अशक्तपणा बगीचाला येतो. आणि नेमकं त्याच टायमाला पाणी यांचं कमी झालेलं आहे. ही विहीर आहे समोर, विहिरी आटवून म्हणजे पुरत नाही, आतापर्यंत पुरायचं, यावेळेस खूप जास्त आट आटलेलं आहे पाणी आणि एवढा मोठा बगीचा, त्याच्यामुळे बो दुसरा बोरचा पाण्याचा सोर्स नाही. तर आपण त्या ठिकाणी बगीच्याच्या बाहेर एक शेत आहे त्यांचं, त्या शेतामध्ये एक पॉईंट निघालेला आहे, चांगला पॉईंट निघालेला आहे. जवळजवळ दोन ते अडीच इंचचा, अडीच ते पावणे तीन इंच आपण अंदाज दिलेला आहे, जास्त पण लागू शकते त्याच्यापेक्षा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो की ही जुनी विहीर आहे यांची, जुनी विहीर नेमकी चेक कशी केल्या जाते ते तुम्हाला थोडक्यात मी दाखवणार आहे. यांना खोलीकरण जर करता आलं, जर याच्या आतमध्ये जर झरे असते आहे तर ते पण आपण दाखवण्याचा यांना प्रयत्न करू की खोल करण्यात काही अर्थ आहे बा. तर या ठिकाणी ही विहीर आहे, या इकडे थोडं, किती फूट आहे विहीर?
सत्तावीस.
फक्त सत्तावीस फूट विहीर आहे. यांना याच्यामध्ये आडवे बोर सुद्धा झालेले आहे. पाणी आज आता याच्या आधी खूप पुरायचं, पण यावेळेसच ते शॉर्ट झालेलं आहे. म्हणजे विचार आहे शेतकऱ्याच्या मागे खूप विचार आहे. तर चेक कशी केल्या जाते ते थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहोत. हे बघा, विहिरीच्या थोडंसं साईडनं उभं राहायचं राऊंड शेपमध्ये, समोरून या असे तारा पॉईंटकडे इंडिकेट करतात. आपण चारही बाजूनं थोडंसं उभं राहून चेक करण्याचा प्रयत्न करायचा.
तारा पॉईंटकडे जात आहे. याच्या राऊंडमध्ये थोडासा ताळा घेऊन उभं राहिल्यानंतर कुठे उभं राहा, तारा फिरतात. हे आपण बरेच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. याचं हे विहिरीचा पॉईंट अशा पद्धतीनं असतो, त्या पद्धतीनं हा वाटतो. परंतु याच्यामध्ये याच्या राऊंड शेपमध्ये झरे आहेत किती आहे, पोकळ्या किती आहे, मोकळ्या झालेले किती आहे किंवा फॉल्टी किती आहे आणि भरलेले किती आहे, ते आपण आता झरे चेक करणार आहोत. हा एक झरा, हा दुसरा झरा, तिसरा झरा, चौथा झरा, पाचवा झरा, पाच झरे. आणि याच्या अर्ध्या भागच चेक करणार आहोत आपण, कारण ते झरे आरपार इकडून तिकडून गेलेले असतात, इकडून ना समोरून. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. मित्रांनो, हे बारा झरे अर्धा भाग चेक केल्यानंतर बारा झरे आपल्याला मिळाले आहे. तर हे बारा झरे आता लोड वाटतात, परंतु पुन्हा एकदा याला चेक करू डबल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, नऊ, दहा, अकरा. मित्रांनो, <clears throat> बाराचे बारा झरे डबल चेक केल्यानंतर मोकळे आहे किंवा फॉल्टी आहे. म्हणजे हा जरी आपल्याला दोन स्टेपमध्ये वाटला, पहा तारा पॉईंटकडे जातात, कुठे उभं राहिल्यानंतर तारा फिरतात, पंधरा ते वीस फुटामध्ये तारा कुठेही फिरतात, इथपर्यंत बरोबर आहे. पण नेमकी ती झरे लोड आहे की अनलोड आहे की फॉल्टी आहे, कारण की तारा ह्या पोकळ्या जेवढ्या काही आहे भरपूर पोकळ्या आहे, त्याच्यामुळे तारा तिकडे झुकतात, त्याच्या राऊंडमध्ये फिरल्यानंतर फिरतात. पण एवढं झाल्यानंतर ते रिचेक करा ते झरे पुन्हा दोन तीन वेळा. तर त्या दोन तीन वेळा चेक केल्यानंतर ते झरे लोड आहे की अनलोड आहे हे आपल्याला कळेल. तेव्हाच जुन्या विहिरीला खोली कर करण्याचा जो हे निर्णय आहे तो निर्णय घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.